आणि या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये खरं तर दिग्गजांच्या प्रतिष्ठा देखील तितक्याच पणाला लागल्या होत्या. या विजयानंतर काय नेमकं चित्र आहे आणि त्या नेत्यांनी काय काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
माळशिरसमध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. आणि एखाद्या दारुड्याने बेवड्याने म्हणलं इथलं भाजप संपत नसतं, इथलं भाजप हे ताकदीने उभा करायचं काम Ram Satpute केलेलं आहे. आज मोहिते पाटलाचा घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला, जिल्हा परिषदला जानकरचं पोरग पाडलं. हा आमच्या राज्याचे नेते देवाभाऊ जयाभाऊ यांचा हा विजय आणि यामुळे हा विजय मी या ठिकाणी इथल्या जनतेच्या चरणी समर्पित करतो आणि इथल्या जनतेला त्या ठिकाणी विश्वास देतो, तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय त्याला कधीही तडा जाणार नाही. लोकसभा आणि विधानसभेचा एकत्रित कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
अ, हा विजय मी सगळ्या जनतेला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना समर्पित करते.
एका आमदाराच्या पुत्राला तुम्ही पराभूत केलेला आहे गटामधून, जिल्हा परिषदेच्या गटामधून, काय कसं वाटतं आता?
हम्म, हम्म. अ, या ठिकाणी आपण बघितलं की दोन्ही शक्ती एकत्र आल्या होत्या आणि त्यांनी त्यांचं सर्वस्व या ठिकाणी पणाला लावलं होतं. पण जनता ही कामाच्या माणसासोबत उभी राहिली. कोण काम करतो आणि कोण जनतेच्या सगळ्या प्रश्नांना उपलब्ध राहतं याला जनतेने आज कौल दिलेला आहे, विजयाचा कौल दिलेला आहे. आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन, कारण त्यांनी दिवस रात्र यासाठी मेहनत घेतली होती.
विरोधक भाजपला भाजपचा सुपडा साफ करू म्हणत होते, तर आज कोणाचा भाजपचा सुपडा साफ कर-, करू म्हणले होते, काय आवाहन करतात त्यांना?
आता त्यांना काहीतरी तरी बोलावंच लागेल विरोधात असल्यानंतर, त्यामुळे आता कोणाचा सुपडा साफ झालेला आहे हे समोरच दिसलंय.
तुम्ही चार महिन्याच्या बाळाला सुद्धा घेऊन प्रचारामध्ये उतरला होता आणि ते विजय खेचून आणण्यात तुम्हाला यश प्राप्त झाले. आता सुद्धा तुम्ही विजयाच्या ह्याच्यामध्ये घेऊन फिरताय लहान मुलं, लहान मुलीला.
कारण एक मी बघितलं आहे की शेतकऱ्याची एखादी शेतकरी महिला जरी असेल ती रानात जातानाही तिच्या मुलाला सोबत घेऊन जाते. त्याच महिलेपासून मी प्रेरणा या ठिकाणी घेतली. खरं तर ही गोष्ट, हा प्रवास माझ्यासाठी आव्हानात्मक होताच, पण हिला मी घरी ठेवून देखील जाऊ शकत नव्हते. टीका करणाऱ्यांनी छोट्या बाळाला देखील सोडलं नाही याचं मला खूपच खेद या ठिकाणी वाटतो. पण हा सगळा प्रवास पार पडला. हे आव्हानात्मक गोष्ट ह्या आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने मला ठिकठिकाणी साथ दिली. हा हा विजय मी त्यांना समर्पित करते.